वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी उठवलेला निर्णय स्वागतार्ह असून सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध असल्याची प्रतिक्रिया राज्याचे महसूल मंत्री तथा नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आभार व्यक्त करत मोदी सरकारचं अभिनंदन केलंय. मागील काही महिन्यांपासून राज्यात कांदा निर्यातीवर बंदी होती. यामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. शनिवारी केंद्र सरकारने ही बंदी संपुष्टात आणून नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांद्याची निर्यात करण्यास परवानगी दिली. यामुळे शेतकरी सुखावला असून या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल असा विश्वास मंत्री विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. महायुती सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं सरकारचे पुन्हा एकदा दाखवून दिल्याचं त्यांनी सांगितलंय. बंदीमुळे शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्र सरकारकडे बंदी उठवण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. शेतकऱ्यांना आता युएई, भूतान, बहरीन, मॉरिशस आणि श्रीलंका या सहा देशात कांदा निर्यात करता येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. Bureau report, Khabardar Pudhari news, Ahilyadevinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.